नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला, जिथे आपण संत्र्याचा मृगबहार आणि आंबेबहाराची माहिती घेत असतो. आता आज आपण आलो आहे आवीं, <coughs> वर्धा जिल्ह्यातील आवीं या गावामध्ये, जो तालुका आहे, आणि तिथे आपली शेती, स्वतःची शेती म्हणजे आपल्या जावायची, म्हणजेच आपलीच. तर इथे आपण मागच्या 1.5 वर्षाआधी संत्रा लागवड केली होती. 4 एकरचं हे क्षेत्र आहे आणि इथे आपण संत्रा लागवड मागच्या दीड वर्षाआधी केली आणि तिथे संत्रा लागवड केल्यानंतर जे आंतरपिकं घेण्यात आले आणि त्या आंतरपिकामुळं, जे की मी आधीपासून म्हणतो आहे, आंतरपिकं हे योग्य लागले पाहिजे आणि योग्य उंचीचे राहिले पाहिजे, त्याची निवड करताना निर्णय हा योग्य राहिला पाहिजे. तर त्याच्यामध्ये चुका झाल्यामुळं काय चुका म्हणजे नुकसान होऊ शकतं ते तुमच्या आज समोर आहे. बघा, याच्यामध्ये हे झाड खूप छान वाढलेलं आहे 1.5 वर्षाच्या मानाने. त्याच्यानंतर हे झाड आणि शेजारचं झाड लगेच, हे झाड गेलं होतं परत बसवलं. हे मागच्या वर्षीचं समजा, ह्याच वर्षीचं सॉरी, हे 6 महिन्याचं झाड आहे, 7-8 महिन्याचं. हे पुढचं झाड, हे अशा जे आपल्याला खालीवर खालीवर दिसते, तर हे आपलं आंतरपिकाचा परिणाम आहे. आणि आता हे जे ड्रीप तुम्हाला दिसते ते मला वाटते आत्ता 15 दिवसाआधीच लागवड झालेली आहे. ते आपण यांना विचारू, उमेश शाहूजींना विचारूया. आणि याच्यामध्ये पपई लागवड पण त्यांनी केलेली, काल परवाच पपई लागवड झालेली, बघू शकता तुम्ही. फुटवा पण सुरू झाला आहे छोटासा त्याला. ड्रीपची हे मध्ये एक लाईन टाकून तिथे पपई लागवड केलेली आहे. त्याच्यानंतर हे 2 संत्र्याचे झाडं जे आहे, हे एक संत्र्याचं झाड, हे एक संत्र्याचं झाड, अंतर 14 बाय 14 ठेवलेलं आहे. 14 बाय 14मध्ये 7 फुटावर पपईचं रोप आलेलं आहे बरोबर सेंटरला. तर ह्या पपईची आयडिया यांना कशी आली, मार्केटमधून आली की कशी, आणि पपईचं उत्पन्न कसं राहू शकते हे पण त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया थोडी, जेणेकरून बाकी पण शेतकऱ्यांना असा प्रयोग करणं योग्य आहे की नाही ह्याच्यासाठी प्रेरणा मिळेल. आणि आंतरपिकामुळं काय नुकसान होऊ शकतं हे पण त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण. चला तर त्यांच्याशी भेट घेऊ आपण. तर नमस्कार उमेशरावजी.
नमस्कार.
नमस्कार. बरं, आपण मी तुमच्या बागेमध्ये म्हणजे समजा आपण 2-3 महिन्याला चक्कर मारत असतो, 4 महिन्याला, 5 महिन्याला. आता शेतकरी बांधवांना सांगा की ह्या झाडांचं जे खालीवरपणा आहे, म्हणजे काही झाड छोटे काही मोठे, असं असं का झालं आहे, कशामुळे झालं आहे?
तर बघा, हा हे कशामुळे झाला आहे, आम्ही ह्यात आंतरपीक पेरलं होतं, तूर, सोयाबीन, चना.
बरं.
त्यामुळे काय झालं आहे, त्याच्याकडे आलटून पालटून चालूच होतं, त्याच्याकडं दुर्लक्ष झालं त्या झाडाकडे.
आलटून पालटून चालूच होते. बरं बरं.
त्यामुळे त्यांची वाढ झाली नाही प्रॉपर, त्याच्याकडे लक्ष देता आलं नाही, खत नाही, फवारणी नाही, म्हणून ते झाडं काही असे मागासले काही.
बरोबर. आता हे झाड खूप चांगलं आहे.
हे झाडं फार छान झालं आहे.
1.5 वर्षाच्या मानाने हे झाड 2 वर्षाचं वाटते.
आणि तसंच पाहिलं तर काही झाडं छोटे राहिले.
हे एक समोरचं
हे असे झाडं तर मग आम्हाला कसं नंतर लक्षात आलं की आपण काहीतरी चुकतोय, म्हणून आम्ही ते आंतरपीक घेण्याचंच आता बंद केलं आहे.
यावं.
त्याच्यात मग आम्ही छोटं पीक म्हणून पपईची निवड केली.
तुम्ही आता हे पपईचीच निवड केली याच्यामध्ये.
पपई मग असं वाटलं की आंतरपीक वेगळं दुसरं आंतरपीक घेतल्यापेक्षा बा पपईची निवड केली तर छोटं पीक आहे आणि दुसऱ्या पिकाच्या तुलनेत चांगलं उत्पन्न मिळेल.
हो हो, आणि खर्चही कमी आहे.
खर्चही कमी येईल आणि लक्ष प्रॉपर झाडाकडे पण लक्ष देण्यात येईल, म्हणून आम्ही आंतरपिकाच्या ऐवजी जे आंतरपीक आपण पपई निवडली.
दुसरं लक्ष, सुरुवातीला लक्ष देण्याची गरज आहे. हां, जे आपण रेग्युलर जे लोक वडिलोपार्जित लोक घेतात ते न घेता आपण इथे
ते पारंपरिक पीक न निवडता आपण मग आता पपई काहीतरी नवीन निवडलं.
हां, आणि आता याच्यामध्ये तुम्ही ड्रीप जे आहे ते याच वर्षी लावलंय.
हा, ड्रीप लगेच आम्ही आता 15 दिवस झाले ड्रीप बसवली.
मग
आधी ड्रीप नव्हती, त्याच्यामुळे झाडं पाण्याचा ताण भरपूर बसत होता.
तुमचं फ्लोचं पाणी देत होते.
हां, ते पाणी काय वाहून निघून जायचं, झाडाला प्रॉपर भेटत नव्हतं.
फ्लोच्या हां,
आणि आता प्रॉपर म्हणून मग आम्ही 15 दिवस झाले ड्रीप लावली.
बरोबर. तर
आता ड्रीप लावली तेव्हापासून झाडाची आता टवटवीतपणा किंवा एक प्रगती थोडीशी म्हणू आपण तर बऱ्यापैकी झाली. आता जसे हे झाडानं कधी पिवळेच पानं राहायचे असे याचे निवड.
झालं. हां, तुम्ही सांगत होता की पिवळे वाळत होते, वाढ होत नव्हती.
हां, हे सतत पिवळ्याच राहायचं झाड, वाढ होत नव्हती. तर आता भरपूर मस्त नवती निघाली ड्रीप लावली तेव्हापासून.
मेन म्हणजे आणि तुम्ही जे ड्रीपची जे हे ड्रिपर लावण्याचं जे अंतर निवडलंय
आणि ड्रीपवर जे लावले आम्ही ते थोडं दूर दूरच घेतली, जेणेकरून त्याच्या मुळा पाण्यापर्यंत जाईल आणि त्याची तेवढंच वाढ होईल.
खोडाजवळ, हां हां, म्हणजे खोडाला त्याचं पाणी लागणार नाही.
हां, लागणार नाही तर खोड कुजणार नाही, तर बऱ्यापैकी नव्हती काढली.
बऱ्याच लोकांचं म्हणणं असते की इथं पाणी गेल्यामुळं हे इकडे पोचन का नाही, तर आज हे पोचतंय म्हणून झाड हिरवं आहे.
जवळ. हां, नाही नाही, असं काही नाही, पाणी मिळालं म्हणूनच याला चांगली नवती निघाली आहे.
बरोबर
आणि ड्रिपर थोडे दूर लांबच असलेले बरे.
बरोबर. आणि अंतर किती बाय किती घेतलेलं आहे?
या झाडाचं अंतर आहे 14 फूट, 14 बाय 14 आहे आणि त्यामध्ये 7 बाय 7वर आम्ही पपई लावलेली आहे.
14 बाय 14. हां, आणि ह्या भागामध्ये मी जसं ऐकतोय 18 बाय 18, 16 बाय 16, 20 बाय 12.
आता 16 बाय 16, 18 पण.
तर तुम्ही हा नवीन नवीन प्रयोग केला की आपले 50-60 झाडं जास्त बसावे
हां, झाडाची संख्या वाढते,
आणि जरी आपल्याला झाडं एकत्र झाले तर नंतर आपल्याला ते कटिंगमध्ये मॅनेज करता येते.
करता येईल.
आणि <clears throat> आता तुम्ही याला मल्चिंग, जे बरेच लोक याला मल्चिंग करतात, तर मल्चिंग न करण्याचा आणि मल्चिंग करण्याचा फायदा किंवा तोटा एक तुम्हाला काय लक्षात आला, किंवा तुम्ही मला जेवढं तुम्ही सांगितलं होतं की आपल्याला खूप घाई होते, लागवड लवकर करायची, मल्चिंग लावणे, त्याच्यासाठी आपल्याला माणूस मिळाला नाही.
हां, माणूस नाही मिळाला, इतका वेळ नाही मिळाला आपल्याला. कसं आहे मल्चिंग करायसाठी, आणि मल्चिंग करणं म्हटलं म्हणजे सध्या तर काही शक्य नव्हतं आपल्यासाठी.
हां, ते ट्रॅक्टर वगैरे सगळ्या गोष्टी मॅनेज करणं.
हां,
आता फक्त याच्यामध्ये नुकसान प्रॉब्लेम काय होईल की इथे जे गवत येईल आपल्याला ते गवत बायाच्या हाताने खुरपून घ्यावं लागेल, बाकी दुसरा काही विशेष हे येणार नाही.
तेवढं खुरपावं लागेल.
आणि याच्यासाठी आपल्याला क्रॉप कवर पण आपण बोलवलेलं आहे.
हां, आता उद्या परवा क्रॉप कव्हर लागल्या जाईल.
ते एक दाखवावं शेतकऱ्यांना की त्याला काठ्या कशा लागेल इथल्या काडक्या करून.
आता आपण क्रॉप कव्हर कसं लावायचं? ह्या अशा तीन काठ्या लागल्या जाईल.
हां.
अशा तीन काठ्या लागल्या जाईल आणि त्याच्यात क्रॉप कव्हर फसवल्या जाईल, जेणेकरून त्या झाडाला सावली मिळेल आणि पानं असे भाजल्या जाणार नाही.
आणि ओके.
हे उन्हानं आता पानं गरम वाफेनं पानं भाजल्या जाते, ते क्रॉप कव्हरमुळे भाजणार नाही.
हां, उन्हाची गरम वाफ. बरोबर. ते हे आपल्याला असे एक महिन्यासाठी ठेवावं लागेल.
हां.
एकदा झाडांनी वाढ घेतली की मग त्याला त्रास होणार नाही. हे जसं झाड हे यांनी पण चांगला फुटवा घेतलेला आहे आता. हा ड्रीपचा फरक आहे. आणि तुमच्या इथे एक पाणी प्रॉपर वेळेत असल्यामुळं किंवा कमी मध्यम असल्यामुळं डिंक जे सध्या विदर्भामध्ये फायटोपथेराचा डिंक्याचा खूप मोठा परिणाम
डिंकाचं प्रमाण आमच्याकडे तर असं नाहीच्या बरोबरीच आहे.
हां, जाणवलंच नाही, मला तरी नाही जाणवलं. डिंक हा बिलकुल नाही आहे. तर शेतकरी बांधवांनो, सांगायचं तात्पर्य काय आहे की उषावजींनी सांगितल्यापैकी इथे यांनी जे सोयाबीन, तूर, त्याच्यामध्ये नंतर आपण हे घेतलं आहे, हरभरा घेतला आहे, तर हे जे पिकं घेत गेले आणि त्याचा पाण्याचा जो गॅप पडत गेला त्याच्यामुळे झाडाची वाढ झाली नाही, झाडांनी घेर धरलेलं नाही आणि झाडांची कंडिशन अशा प्रकारे झाली. आता तुम्ही ते पलीकडच्या प्लॉटमध्ये बघताय तर पलीकडच्या प्लॉटमध्ये झाडांची हाईट चांगली दिसते आणि इकडच्या प्लॉटमध्ये झाडांची हाईट कमी आहे. तर त्याचं दोन कारण आहे, पीक तर आहेच आहे, पण इकडचं रान हे हलकं आहे, जरा हलकं असल्यामुळं याला पाण्याचा ताण भरपूर पडलेला आहे. म्हणजे मागच्या 1.5 वर्षात त्याला 5 वेळा, 4 ते 5 वेळा एक एक महिन्याचा ताण तर पडलाच असेल नक्की पीक काढण्याच्या वेळेस. तर या कारणामुळे हे छोटे राहिलेले आहे. तरी आता आपण ड्रीपची व्यवस्था पूर्ण केलेली आहे आणि यावर्षी आता इथं आपण दुसरं पीक काही घेणार नाही फक्त पपई सोडता. तर या सगळ्या गोष्टीचं हे करून आपण ह्या बागेला पुढच्या आजचं जे एप्रिल आहे तर पुढच्या एप्रिलला जेव्हा ह्या बागेचा व्हिडिओ बनवूया त्यावेळेस ह्या झाडामध्ये खूप जास्त बदल झालेला आपण अपेक्षित करू. तर याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना ज्या अडचणी वाटल्या सॉल्व्ह झाल्या असेल किंवा अजून काही प्रश्न विचारायचे असतील ते कमेंट्समध्ये सांगू शकता. आणि पपईबद्दल अजून काही शेतकऱ्यांना चांगली माहिती असेल ती पण शेअर करा, म्हणजे यांना ती आपण सांगू आणि त्या पद्धतीने ते करतील. तर पण पपईची व्हेरायटी सांगा सर एकदा.
पपईची व्हेरायटी आम्ही 15 नंबर निवडलेली आहे.
15 नंबर जे ओपी व्हेरायटी आणि सर्वीकडे चालणारी व्यापाऱ्याची डिमांड आहे.
15 नंबर हां, आणि सर्वीकडे चालणारी आहे आणि गोडीला पण फार चांगली असते म्हणते. आणि थ्रिप्सचा वगैरे थोडा प्रादुर्भाव कमी असते, व्हायरसचा.
व्हायरसचा व्हायरसचा हां
व्हायरसचा आणि ट्रान्सपोर्टिंगला पण जवळपास छान आहे म्हणे.
हां, म्हणजे लांब लांब ट्रान्सपोर्ट होऊ शकतं, टिकतं ती.
लांब, हां, होऊ शकते.
ओके, तर चला धन्यवाद. तुमच्याशी बोलून खूप छान वाटले आणि शेतकऱ्यांना पण तुमच्या बोलण्यातून बराचसा बोध मिळाला असेल आणि ज्या काही चुका तुमच्याकडून झाल्या कळत न कळत त्या चुका ते होऊ नये.
त्या तुमच्याकडून होऊ नये.
तर आणि जे आता तुम्ही पपईचा किंवा आधुनिक पद्धतीत शेतीमध्ये थोडंसं इंटरेस्ट घ्यायला लागले तर ती सर्वांनीच घ्यावा, म्हणजे जेणेकरून आपल्याला जे शेती परवडत नाही, शेती परवडत नाही, तर शेतीसारखा बिझनेस नाही असं.
हां, दुसऱ्याकडे गुलामी केल्यापेक्षा किंवा दुसरा उद्योगधंदा केल्यापेक्षा मला असं वाटतं की शेती केलेली बेस्ट आहे.
हां,
फक्त थोडं लक्ष देऊन काळजीपूर्वक, हां, आधुनिक पद्धतीने केलं.
आणि आधुनिक पद्धतीने करण्याची गरज आहे. चला धन्यवाद.
धन्यवाद.